श्री स्वामी समर्थ श्री हरतालिका व्रतकथा श्री हरतालिका व्रताच्या देवता शिव आणि पार्वती आहेत पार्वती ही शिवाची अर्धांगी महापतिव्रता जातीचा आदर्श जन्मजन्मी हाच पती मिळावा म्हणून पार्वतीने उग्र तप केले व्रत केले तेच श्री हरतालिका हे व्रत पूर्वजन्मी पार्वतीने शिवशंकरास वरले पार्वतीचा पिता दक्षराज याला ही गोष्ट आवडले नाही दक्ष प्रजापती याने महायज्ञ याक सत्रास आरंभ केला सर्व देवांना आमंत्रणे दिली परंतु शिवपार्वतीला मात्र त्यांनी बोलवले नाही ब्रह्मा विष्णू ज्याला वंदन करतात वेद आणि शेष ज्यांचे स्तवन करतात अशा शिव शिव शिवमहिमा जाणून न घेता दक्षराजा रात्रंदिवस शिवाची निंदा करीत असे शिवांना देव मानत नसे आपल्या पिताने महायज्ञ महायज्ञयास आरंभ आरंभिला असून सर्वांना आमंत्रणे दिली पण आपल्या पतीला व आपणाला बोलवले नाही म्हणून पार्वतीला अतिशय दुःख झाले आपला पिता कदाचित आम्हाला विसरला असेल आमंत्रण येईल अशा आशेने दक्षकन्या पार्वती आतुरतेने कैलासात वाट पाहत होती नंतर पार्वती शिवशंकरांना म्हणाली हे प्राणनाथा माझ्या पिताने आपल्या यज्ञ यज्ञयाग मांडला आहे त्याने आपल्या सर्व कन्यांना सन्मानाने आमंत्रित केले आहे मला आमंत्रण देण्यास तो कदाचित विसरला असेल मला तिथे जायलाच हवे पार्वतीचे हे उद्गार ऐकून शिव म्हणाले हे मृगलोचने गौरी तू मुळीच तिथे जाऊ नकोस तुझा जा पिता माझा द्वेष करतो हे शुभानाने तू तिथे गेलीस तर तुझा पिता तुला अपमानित करेल शिव अंबिकेला हे सांगत असताना देवर्षी नारद मुनी तिथे आले नारदाने त्यांचा संवाद ऐकला होता ते पार्वतीला म्हणाले देवी पिताच्या घरी जाण्यासाठी कन्येने मानपान पाहू नये नारदाचे हे वचन ऐकून पार्वतीने दक्षराजाच्या त्या समारंभास जाण्याचा निश्चय केला लगेच दाक्षा आणि भूतगण बरोबर घेऊन नंदीवर बसून दक्षाच्या यज्ञ मंडपात आली यज्ञ मंडपात सर्व देव आणि ऋषींना दक्ष राजाने सन्मानाने बसवले होते भवानी जगदंबा पार्वती आलेली पाहून सर्व देव आणि ऋषींना अत्यंत आनंद झाला नंदीवरून उतरून पार्वती पित्याजवळ गेली दक्ष राजाने तिच्याकडे बघितले नाही जगनमाता गुणनिधान पार्वतीने आपल्या पित्याच्या चे चेहऱ्याकडे पाहिले तिला वाटले धुराने डोळे भरले म्हणून कदाचित आपल्याकडे पित्याची दृष्टीगिरी नसेल नंतर पार्वतीने आपल्या सर्व बहिणींकडे बघितले त्या सर्व बहिणींना राजाने सन्मानित केले होते त्या देखील पार्वतीशी बोलल्या नाहीत नंतर पार्वतीने आपल्या आईकडे बघितले तिने सुद्धा पार्वतीकडे बघितले नाही पार्वतीचे मन अगदी खट्टू झाले दक्ष प्रजापती तिच्याकडे बघून म्हणाला ही कशाला इथे आली हिला इथे कोणी बोलवले कन्या पार्वती आणि जामाद शंकर मला दृष्टीसमोर नको अशा तऱ्हेने आदिमाया प्रणवरूपिणी अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी भवानी जगदंबा अपर्णादेवी पार्वती हिचा दक्षाने अपमान केला आदिशक्ती जगदंबा दाक्षायणी पार्वती या महान अपमानामुळे अत्यंत क्रोधाने संतप्त झाली आकाशातून प्रलय करणारी वीज धरणीवर अकस्मात पडावी त्याप्रमाणे पार्वतीने धगधगद्या यज्ञकुंडात एकदम मुडी घेतली पुढे मग हिमालय पर्वताच्या उदरी त्रिपुर सुंदरी पार्वतीने अवतार घेतला जगदंबिका आदिमाया प्रणवरूपणी प्रणव हिमालय पर्वताची कन्या झाली या स्वरूप सुंदर कन्याची ब्रह्मांडात दुसरी प्रतिमा नव्हती अष्टनायिकांच्या पायाच्या अंगठ्यांची सर येणार नव्हती तिच्या स्वरूपाचे वर्णन करण्याची शेषालाही शक्ती नव्हती तिच्या लावण्यास सृष्टीचे सौंदर्य प्रतिबिंबित झाले होते तिच्या कुंकुम तिलकापुढे सूर्याचे लाल बिंब देखील नम्र झाले होते पार्वतीचा पिता हिमालय याने तिचा विवाह करण्याचे ठरवले आपली स्वरूप सुंदर कन्या श्री विष्णूस द्यावी असे नारद मुनीने त्याला सुचवले हिमालयाला वाटले विष्णू हा आपल्या मुलीचा योग्य वर आहे त्याने ही गोष्ट पार्वतीला सांगितली तेव्हा पार्वती, सांगित पार्वती म्हणाली त्रैलोक्याचे अधिपती कैलासाधिपती शंकर माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा जन्व आहे तेच माझे जन्मजन्मीचे पती आहेत मी दुसऱ्या कुणालाही वरणार नाही मुली शंकराला लोक ईश्वर मानतात हे मला ठाऊक आहे पण तो बहुतेक करून स्मशानात आढळतो सर्वांगास राख लावतो सर्पाचे अलंकार घालतो मुली दक्ष प्रजापती राजाला जामात म्हणून तो आवडला नव्हता पार्वतीने त्याच्याशी लग्न के केले म्हणून त्याने तिचा आणि कैलासनाथांचा अपमान केला होता हिमालय पिताश्री त्याचा परिणाम काय झाला पार्वती उद्गारली तुझ्यासारखी स्वरूपवती श्री त्रिभुवनात दुसरी कोणी नसेल तुला, श्री तुला मी श्री विष्णूच देणार आहे तोच तुला योग्य वर आहे हिमालय म्हणाला नाही मी शिवशंकरांना मनाने वरले आहे पार्वती ही शिवाची शक्ती आहे असे म्हणून पार्वती आपल्या सखीला घेऊन आरण्यात निघून गेली तिथे नदीकाठी बसून तिने वाळूचे शिवलिंग तयार केले आपल्या सखीला बरोबर घेऊन तिने शंकराची आराधना केली शिवलिंगाची मनोभावे पूजा केली संपूर्ण दिवस उपोषण केले भाव शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता पार्वतीची भक्ती पाहून शंकर बटुवेश धरून तिच्या समोर गेले हे सुंदरी तू हे व्रत कोणत्या हेतूने केले आहेस यावर पार्वती म्हणाली कैलासनाथ श्री शंकर माझे पती व्हावे म्हणून मी हे व्रत केले आहे ते ऐकून बटुरूप शंकर म्हणाले तू तर हिमालय राजाची राजकन्या आहेस तुला तो वर मुळीच योग्य नाही श्रीविष्णू सर्व गुण संपन्न आहेत त्याला तू वर शंकराचा नात तू सोडून दे कारण तो महाक्रोधी आहे वाघाचे कातडे तो परिधान करतो सर्पाची भूषणे धारण करतो स्मशानात वास्तव्य करतो त्याच्या सभोवती भूतगण असतात म्हणून तुला मी हे सांगत आहे हे त्या बटूचे वचन ऐकून पार्वती रागाने खळली हे शिवनिंदका तू इथून चालता हो तुझे तोंड मला पुन्हा दाखवू नकोस तू ब्राह्मण आहेस म्हणून मी हे सारे ऐकून घेतले नाही तर तुला मी शिक्षा करणार होते पार्वती उद्गारले शिवशंकर तिचे हे उद्गार ऐकून संतुष्ट झाले व त्यांनी आपले स्वरूप प्रकट केले शिवशंकराला पाहताच पार्वतीने जय जय चंद्रमोळी असा जयजेगा करून त्यांचे चरण दृढ धरले शंकर प्रसन्न होऊन तिला म्हणाले पार्वती तुला काय पाहिजे ते सत्वर माग हे ऐकून पार्वतीला आनंद झाला ती म्हणाली हे जगदात्म्या जगदीश्वरा तुझ्या अर्धांगी मला ठाव दे तथाच तू असे सांगून श्री शंकर कैलासाच निघून गेले जगदंबा पार्वती आपल्या पितृसदनात गेली सप्तऋषीने शिवाला हिमाचलावर पाठवले हिमालयाने श्रीशंकराच्या आदराने षोडशोपचारे पूजन केले खरोखर शिव आणि भवानी यांचा जोडा अनुरूप असा शोभणारा आहे हे ब्रह्मदेवाने हिमालयाला सांगितले होते ते त्याला पटले शिवगौरीचे त्याने लग्न लावून दिले अशी ही पुराण कथा आहे आलिका म्हणजे सखी हरिता म्हणजे आरण्य पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले म्हणून या व्रताला श्री हरतालिका व्रत असे नाव पडले एकदा शिवशंकर आणि पार्वती कैलास पर्वतावर बसली होती तेव्हा पार्वतीने शिवशंकराला विचारले नाद सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत कोणते यावर शिवशंकर म्हणाले सर्व व्रतात श्री हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ आहे या व्रताच्या पुण्याईमुळे तुझे मनोरथ हे पूर्ण झाले तू माझी स्वामिनी बनलीस तुम्ही माझी पती व्हावे हीच माझी इच्छा होती ती पूर्ण झाली पार्वती म्हणाली जे कोणी सखीसह पार्वतीची आणि शिवलिंगाची भाद्रपद शुद्ध तृतीयेला षोडशोपचारे पूजा करतील भक्तिभावे आराधना करतील त्यांचीही इच्छा पूर्ण होईल त्या स्त्रियांचे सौभाग्य वाढेल त्यांचे जीवन सुख समृद्ध होईल त्यांना संतती संपत्ती प्राप्त होईल शिवशंकर म्हणाले अशी ही हरतालिकेची कहाणी ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुपळ संपूर्ण श्री स्वामी समर्थ